असताना काहीतरी माइंडमध्ये थोडंफार, तर अशीच झोप. नेहाच्या घरचे पाहुणे आलेले तिला घ्यायला. Guys, good morning. तर welcome back. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर काल मी लाईव्ह आले होते आणि लाईव्हमध्ये मी सांगितलं होतं की आज ना नवरी म्हणजे नेहा जी आहे ती परत जाते तिच्या तिच्या घरी. तर आज त्यासाठी मी सेपरेट ब्लॉग बनवते. तर तुमचे कमेंट्स पण खूप छान छान आले की तुम्हाला ब्लॉग्स आवडत आहे, त्यासाठी खूप खूप thank you guys. असंच सपोर्ट करत राहा. तर आता सकाळचे वाजलेत 9. मी उठले, एक्सरसाइज झाली, सगळं रेडी आहे. तर आता मी रेडी होणार आहे, आवरते सगळं. आणि गाईज, तुम्हाला ब्लॉग्स कसे वाटत आहेत हे पुन्हा एकदा कमेंटमध्ये सांगा, कारण त्यांनी मोटिवेशन मिळतं. तर गाईज, मी आत्ता वरती आहे रूममध्ये. आता मी आवरते, खाली जाते आणि आवरल्यानंतर परत तुम्हाला भेटते. स्टे ट्यून. तर गाईज, तुम्ही म्हणत असाल ही अशी का उभी आहे इथं, तर असताना काहीतरी माइंडमध्ये थोडंफार, तर अशीच झोपेतून उठले की थोडीशी मग खिडकीतून बाहेर वगैरे स्वतःचं माइंड मी रिफ्रेश करण्यासाठी वगैरे थोडं अशी शांत स्कायकडे बघत असते. असंच थोडंफार काही ना काही रुटीन असतंच. गाईज, इथं आपल्यासोबत कोण आलंय बघा. तू जेवण केलं का?
नाही.
आता काय खाणार आहे तू?
पावभाजी.
कोणी बनवली?
आई.
तर गाईज, आता आईनी म्हणजे माझ्या मम्मीनी बनवली आहे पावभाजी. तर तुम्ही नाश्ता केला का? कशी दीदी आहे मी?
चांगली दीदी.
कस काय चांगली दीदी?
दुसरी दीदीपेक्षा बी चांगली.
कस काय?
अभ्यास तू घेते आणि ती नाही घेत. ती फक्त मला स्कूलमधून बसमध्ये आल्यावरती घ्यायला येते.
अजून? अजून?
आणि सोडवायला बी कधी कधी येते.
आणि मी?
तू तर अभ्यास घेते डायरेक्ट. सुट्टी लागली तर लगेच अभ्यास.
अजून?
अजून मला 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 छोट्या माझ्या मित्रांना मला तूच शिकवले डान्स.
डान्स पण शिकवला मी.
हो.
गाईज, हे बघा, रात्रंदिवस हे गेम्स चालू असते इथं. गाड्या सगळीकडे नुसत्या गाड्या गाड्या पडलेल्या. गाईज बघा. सगळीकडे.
BMW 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 black.
हॅलो गाईज, तर जसं की तुम्ही आत्ता बघितलं, मी तुम्हाला आता जो टेक दाखवला होता की नेहाच्या घरचे पाहुणे आलेले तिला घ्यायला. तर ही तिच्या ननंदबाईची मुलगी आहे, म्हणजे नेहाची भाची आहे ती. तर ते सगळेजण आलेले तिला घ्यायला आणि आता वाजलेले दुपारचे 2, 2 वाजले ना रे? हां गाईज, ना घड्याळात दाखवले.
हा, फ्रेंडशिप करा ना दोघं.
तर गाईज वाजलेले 2 आणि आता फायनली ह्या पोरीचं आता कडाकडाने निघण्याची तयारी सुरू झालेली आहे. सो गाईज, हा आहे माझा आजचा लुक. मी घातलेली आहे खाली जीन्स आणि वरती शॉर्ट कुर्ती.
चेरी बेबी, तू पण ना. हॅलो गाईस.
आणि ही आहे पिऊ. पिऊ हाय कर.
पिऊ आहे आता आमची फ्रेंडशिप होणार आहे.
हॅलो गाईज बोल ना, मोठ्याने बोल. हॅलो गाईज, हॅलो गाईज, मी पिऊ आहे, मी पुण्याची आहे.
मग हं.
बोल बरं. नाही बोलू शकत.
बोल ना. तू म्हण, तू म्हण.
हॅलो, मी चेरी. गाईज बघा किती बोलत असतो बरं बाकीच्या व्हिडिओज मध्ये, आता बोलत नाही. पिऊ तू बोलती ना, तू माझ्या टीम मध्ये आहे ना आता, तू माझी फ्रेंड झाली ना, तर मी आवडले का तुला?
आ,
हक कर मग.
हं?
गाईज तरी माझी नवीन फ्रेंड आहे. माझ्या नवीन फ्रेंडसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. गाईज बोल, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
मोठ्याने म्हण.
नाही, साडी आणि ब्लाऊज लवकर दे.
सबस्क्राईब करा.
तू कोणत्या स्कूलमध्ये आहे? कोणत्या क्लासमध्ये आहे तू?
UKG
UKG B class.
Upper KG ला आहे ती पण. हा पण अप्पर केजी ला आहे.
नाही ना, तो अप्परला नाही, Senior KG.
तो सिनियर KG.
Guys आता एक तासानंतर पुढचा टेक घेते. नवरीची तयारी झालेली एकदम डन. निघाली ही आता तिच्या तिच्या घरी, तिच्या तिच्या संसारात चालली गाईज ही पोरगी आता. गाईज आता नवरी निघलेली आहे, निघली नाही म्हणजे अजून पण ना, आता मला असं कळलंय की आता ते तांदूळ वगैरे नवरी घरात फेकणार आहे, ते सगळे आता चालू आहे. तुम्ही ते पण बघा, स्टे ट्यून. तर गाईज इथं कानमंत्र चालू आहे नवरीला.
सद्गुणी स्त्री कोणाला प्राप्त होते, तिचे मोल मोत्याहून अधिक आहे. तिच्या पतीचे मन तिजवर भरोसा ठेविते, त्याला संपत्तीची वाण पडत नाही.
आता काय करू?
नाही नाही ते.
सागर दादा, पाठी उचला, नाव घ्या.
अरे हे ठेवून दे.
नाही, सागर दादा लई नाही नाही, घ्यावं लागेल ना.
नाही बा, नाव नाही येत मला.
असं नाही चालणार बाई, असं नाही चालत आम्हाला. आयांना ऐकलं पाहिजे नाव.
नाव घ्यावं लागतं.
मग या बाई, भाऊजाई, वहिन्या, बहिणी सगळ्या बरोबर.
नाव नाही येत मला. नाव येतच नाही.
हा, ती मोठी भाऊ सरपंच बाई आहे त्या.
नाव घ्यावं लागतं. नाव पाठी उचलावं लागतं.
नाव येतच नाही, अजून लग्नात घेतलंच नाही नाव तर.
तुम्हाला मिसेसचं नाव माहिती नाही, काहीतरी घ्यायचं ना त्याचं नाव तर असं ना.
उचलली म्हणते.
ती नावाची पाटी उचलली.
आहे आहे, मी आहे, टेन्शन नाही घेऊ.
तर गाईज, हा सन्नाटा परत तोच आहे नवरी इथून गेल्यानंतरचा. सगळे आता शांत बसलेले आहे परत. आता घरात सगळ्यांची जेवणाची तयारी चालू आहे आणि इथं चिमी पण खेळतोय, पण तरी पण गाईज परत सगळे शांत झाले कारण नवरी रडून वगैरे गेली. हा, आणि हा पण गाईज नवरीच्या गळ्यात पडून रडलाय. तर गाईज, सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे एकदम डन. तर आता घरात फक्त एवढीच चर्चा चालू आहे, नेहा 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 गेली, आता तिचं लग्न झालं, आता तिचं हे ते ते सगळं. आता हे चर्चा कंटिन्यू चालू राहणार आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आहे पण कमेंटमध्ये सांगा. फंक्शन काही जास्त मोठं नव्हतं म्हणून ब्लॉग काही एवढा मोठा नाही, पण तरी पण कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला का. आणि आता इथून पुढचं शेड्यूल असं आहे की आम्ही सगळे आता आवरणार आहे, व्हिडिओ शूट करणार आहे संध्याकाळी. आज म्हणजे आता तुम्ही हा ब्लॉग नंतर येईल, तुम्हाला उद्या येईल हा, पण तरी पण आज लाईव्ह वगैरे यायचं आहे, त्याची तयारी आहे. सो स्टे ट्यून गाईज. पुढे तुम्हाला ब्लॉग्स आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगत चला. Bye bye guys, stay tune.